अंबड पोलिसांनी जप्त केलेल्या 60 लाखांच्या गुटखा प्रकरणी चौथ्या दिवशी गुटखा माफिया विरोधात गुन्हा दाखल. अंबड पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी 4 दिवस केली अन्न व औषध प्रशासन विभागाची प्रतीक्षा. बीडकडून जालन्याच्या दिशेने प्रतिबंधित असलेला गुटखा घेऊन जाणारा आयशर अंबड पोलिसांनी सापळा लावून कंटरनेट वाहनासहित 60 लाख रुपयापेक्षा अधिकचा गुटखा जप्त केल्याप्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज चौथ्या दिवशी दिलेल्या तक्रारीनुसार गुटखा माफिया मुळेसह आयशर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडकडून विविध प्रकारचा प्रतिबंधित असलेला गुटखा घेऊन अंबड क्रॉस करून जालन्याच्या दिशेने आयशर जात असल्याची माहिती अंबड पोलिसांना मिळताच त्यांनी 26 जूनच्या रात्री 10:30 वाजेच्या सुमारास लालवाडी आणि मठ पिंपळगाव दरम्यान सापळा लावत गुटख्याचा आयशर पकडला होता. मात्र या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी तक्रार देण्यासाठी येत नव्हते. अंबड पोलिसांनी या संदर्भात वरिष्ठांशी पत्रव्यवहार केल्यानंतर आज रविवारी अन्न व औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत अजंठेकर यांनी अंबड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार गुटखा माफिया मुळे विरोधात कलम 59 अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 सह कलम 188, 273, 328, 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात आपले नाव येऊ नये म्हणून गुटखा माफिया मुळेकडून अनेक प्रयत्न केले गेले असतील, मात्र अंबड पोलिसांनी कसल्या प्रकाराला भीक न घालता माफिया मुळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.